शंभरपेक्षाही जास्त गावं असणाऱ्या मोहोळ तालुक्यामध्ये ज्या तहसील आवारामध्ये एक चार मोठी मोठी सरकारी कार्यालय आहेत, ज्यामध्ये खरेदी विक्रीचं म्हणजे सब रजिस्ट्रारचं ऑफिस आहे, ज्यामध्ये पोलीस निरीक्षक कार्यालय आहे, पोलीस स्टेशन आहे, त्याच आवारामध्ये सेतू सुविधा केंद्र आहे आणि त्याच आवारामध्ये तहसील कार्यालय पूर्ण क्षमतेनं चालू आहे. अशा तहसील कार्यालयामध्ये पिण्याच्या शुद्ध स्वच्छ पाण्याची आज तागायत व्यवस्था नाही. त्या तहसील कार्यालयामध्ये पुरुषांसाठी महिलांसाठी स्वच्छालय शौचालय नाही, साधी मुतारी सुद्धा नाही. ही एवढी दयनीय अवस्था या मोहोळ तालुक्यातल्या तहसील आवारामध्ये असल्यामुळं दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मी स्वतः तहसीलदार साहेबांना निवेदन दिलंय, जिथं अर्धन्यायिक कामकाज चालतंय, जिथं आर टी एस केसेस, रस्ता केसेस चालतायत, या पूर्ण तालुक्यातून, गावागावातून, वाड्या वस्त्यातून, पाड्यामधून हजारो माणसं दररोज या कार्यालयामध्ये येत आहेत. पुरुष येत आहेत, महिला येत आहेत, वृद्ध येत आहेत. अशा ठिकाणी एक घोटभर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नसणं, शौचालयाची व्यवस्था नसणं हे भारत सरकारच्या स्वच्छ भारत मिशनची अक्षरशः थट्टा आहे. मला वाटतं की हे निवेदन द्यायची ॲडव्होकेट लाळे यांना गरजच पडायला नाही पाहिजे. त्या त्या कार्यालय प्रमुखांची ही नैतिक आणि कायदेशीर जबाबदारी आहे की त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि शौचालय असणं आणि ते वापरण्याजोगं स्वच्छ असणं या दोन अगदी मूलभूत गरजा आहेत. आणि या मूलभूत गरजांना सुद्धा हे जर कार्यालय प्रमुख त्या सुरळीत ठेवू शकत नसतील तर याच्या एवढी लज्जास्पद गोष्ट कोणतीही नाही. हे बघा, किती निधी आला, काय आला, हे आकडे आणि ते लोकप्रतिनिधी जाणो, परंतु आजच्या घडीला मोहोळ तालुक्याच्या तहसील आवारामध्ये, पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये, सब रजिस्ट्रारच्या आवारामध्ये आणि सेतू सुविधा केंद्राच्या आवारामध्ये एकही मुतारी, एकही संडास चालू स्थितीमध्ये नाही. आणि आजही त्या तहसील आवारामध्ये त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची, स्वच्छ पाण्याची, आरो प्लांटची व्यवस्था नाही. म्हणजे ज्या कार्यालयातून लाखोंचा कर सब रजिस्ट्रारच्या माध्यमातून, महसूलच्या माध्यमातून दररोज शासनाला जातोय, त्या कार्यालयामध्ये जर शौचालयाची आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही तर याला फक्त आणि फक्त कार्यालय प्रमुख आणि लोकप्रतिनिधी हेच जबाबदार आहेत. लोकप्रतिनिधींनी एवढ्या कोटींचा निधी आणला, तेवढ्या कोटींचा निधी आणला हे म्हणण्यापेक्षा त्यांनी या कार्यालयामध्ये शौचालयाची व्यवस्था आहे का नाही हे मला प्रत्यक्ष दाखवावं. असेल तर माझ्यावर कारवाई करावी, नसेल तर माझ्या अर्जावर कार्यवाही करावी. आणि इथून पुढे कधीही एकाही तालुक्यातल्या व्यक्तीला घोटभर पिण्याच्या पाण्याची अडचण येणार नाही आणि कोणत्याही माझ्या माता भगिनीला शौचालयाची, मुतारीची, संडासची अडचण येणार नाही, ह्याची नैतिक आणि कायदेशीर जबाबदारी त्यांनी घ्यावी. खरं तर ज्या संस्थांनी हे पुरस्कार ह्यांना जाहीर केले, जाहीर करण्याच्या आधी त्यांनी कोणत्या निकषांच्या आधारे ह्यांची वर्गवारी केली, कोणत्या निकषांच्या आधारे ह्यांना गुण दिले आणि त्या गुणांच्या आधारे ह्यांना पुरस्कार मिळाला, हीच मोठी चौकशीची बाब आहे. आजही जर गेलो आणि तिथं जर स्वच्छ पिण्याच्या पाण्याची कायमस्वरूपी व्यवस्था असेल, कदाचित अर्ज दिल्यानंतर एक दोन दोन चार जार ठेवलेत असं माझ्या कानावर आलंय, पण ते जार ठेवलेत. आजही आरो फिल्टरची व्यवस्था नाही. एवढी चिंचोली एम I D C आपल्या मोहोळ तालुक्याच्या हद्दीमध्ये आहे, कितीतरी त्यामध्ये कंपनी आहेत, त्या कंपनीचे कितीतरी सी एस आरचे फंड आहेत. यांनी एक फोन केला, एक पत्रव्यवहार केला तर कितीतरी कंपन्या सी एस आर फंडामधून स्वच्छ पिण्याच्या पाण्याची आणि स्वच्छ शौचालयाची व्यवस्था करू शकत होते. परंतु आजपर्यंत ह्यांनी पत्रव्यवहार केला का नाही ते माहित नाही. पण आजही स्वच्छ पाण्याची व्यवस्था नाही, शौचालयाची व्यवस्था नाही. ते आडगळीत अक्षरशः तिकडं माणूसही कुणी जात नाही. महिलांना अक्षरशः पोलीस स्टेशनच्या मागं जप्त केलेल्या गाड्यांच्या मागं जाऊन त्या ठिकाणी शौच करावी लागते, लघवीला बसावं लागतं. गड्या माणसांनाही पुरुषांनाही त्या गाड्यांच्या मागं जाऊन त्या ठिकाणी लघवीला जावं लागतं, संडासला जावं लागतं. आणि त्या जात असताना एकामेकाला ह्यांची नजरा नजर सुद्धा पडते. ह्याच्या एवढी वाईट अवस्था मला वाटत नाही कोणती असेल. एवढी लज्जास्पद ही गोष्ट आहे की एखाद्या आपल्या तालुक्यातनं आलेल्या माता भगिनीला जप्त केलेल्या गाडीच्या मागं जाऊन जर लघवी करावी लागत असेल तर ह्याच्या एवढं दुर्दैव कोणतंही त्या कार्यालयाचं आणि लोकप्रतिनिधींचं, कार्यालय प्रमुखांचं असू शकत नाही. आणि हे फक्त मोहोळ तालुक्याचं नाही तर असे कितीतरी तालुके आहेत, त्या प्रत्येक तालुक्यात ह्या सगळ्या गोष्टींची चौकशी झाली पाहिजे की त्या कार्यालयामध्ये शौचालय आहेत का नाही, मुतारीची संडाची व्यवस्था आहे का नाही, आणि त्या ठिकाणी शुद्ध आरो प्लांट स्वच्छ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे का नाही. कारण हे मूलभूत गरजा आहेत आणि त्या कार्यालयाच्याही त्या मूलभूत गरजा आहेत. आपण अगदी स्पष्टपणेच बोलायचं झालं तर ह्या प्रत्येक कार्यालय प्रमुखाच्या ऑफिसच्या अँटी चेंबरमध्ये ह्यांच्यासाठी स्वतंत्र व्यवस्था आहे आणि त्यांचा पाण्याच्या बाटल्या येत आहेत, शौचालयाची त्यांची आत अँटी चेंबरमध्ये व्यवस्था आहे. मग ह्यांच्यासाठी जर आत अँटी चेंबरमध्ये व्यवस्था असू शकते, आपण तर लोकशाही व्यवस्थेमध्ये आहोत, जनता ही ह्या लोकशाहीची मालक आहे आणि अधिकारी हा नोकर आहे, सेवक आहे. जर नोकराची आणि सेवकाची व्यवस्था अँटी चेंबरमध्ये होणार असेल आणि लोकशाही मधल्या मालकाची म्हणजे तुमची माझी सर्वसामान्य नागरिकांची व्यवस्था जर अशी जप्त केलेल्या गाड्यांच्या माग आणि कुठेतरी नळाच्या पाण्यानं होणार असेल अशुद्ध, तर ह्याच्या एवढी वाईट अवस्था आणि दुर्दैवी अवस्था कोणतीही असू शकत नाही. ह्याला फक्त आणि फक्त कार्यालयीन प्रमुख, मग ते तहसीलदार असतील, पोलीस निरीक्षक असतील, सब रजिस्ट्रार असतील, उपजिल्हाधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील आणि या तालुक्याचे या जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी असतील, ते आणि तेच जबाबदार आहेत. यावर मी निवेदन दिलंय. निवेदन दिल्यानंतर लगेच दीड ते दोन तासामध्ये ह्यांनी पिण्याच्या पाण्याचं बॅनर छापून आणलं आणि चार जार समोर ठेवून मागं ते बॅनर लावले. मला हे अजिबात अपेक्षित नाही. त्या तहसील आवारामध्ये कायमस्वरूपी शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, मग ती तुम्ही सी एस आर फंडातून करा, तुमच्या पदर खर्चाने करा, शासकीय निधीतून करा, पण स्वच्छ पिण्याचं पाणी त्या ठिकाणी उपलब्ध झालं पाहिजे. जारच्या पाण्याची व्यवस्था तुम्ही तात्पुरती केली आहे, परंतु ते पुरेसं नाही. मी जर पुन्हा कायद्याच्या भाषेमध्ये जारच्या पाण्याच्या बाबतीत खोलात जायचं ठरलो तर पुन्हा अधिकारी अडचणीत येतील. जारच्या पाण्याची वापरण्याची परवानगी कार्यालयांना आहे का, जारचं पाणी वापरण्याजोगं आहे का आणि जारचं पाणी वापरणं कायदेशीर आहे का, या खोलामध्ये मी गेलो तर विनाकारण अडचणी निर्माण होतील. त्याच्यामुळं एकच यांच्या समोर माझी मागणी आहे, शुद्ध आरोचं तुम्ही फिल्टर जे होत आहे त्या पाण्याची व्यवस्था करा. जे मागं आडगळीत पडलेलं शौचालय आहे, जे अनेक वर्षापासून तसं धुळकात पडलंय, त्याची कदाचित बिलं सुद्धा निघाली असतील काम केलेल्याची, ह्याची चौकशी मी अजून केलेली नाही, कारण मला फक्त गोंधळ घालायचा नाही. मला गावागावातून येणाऱ्या, वाड्या वस्तीवरून येणाऱ्या माझ्या माय भगिनीची, माझ्या बंधूची शौचालयाची व्यवस्था करायची. जर ह्यांनी ह्या माझ्या अर्जाची दखल घेऊन योग्य ती कार्यवाही नाही केली तर पुन्हा ह्या शौचालयाचं काम किती वेळा झालंय, त्याचं टेंडर किती वेळा पास झालंय, त्याचा निधी किती वेळा आला होता, ह्या सगळ्यांच्या चौकशीच्या खोलात जर जायचं ठरलं तर विनाकारण अडचणी निर्माण होतील. अडचणीतून मार्ग काढायचा असेल तर तात्काळ त्या ठिकाणी शुद्ध पिण्याच्या पाण्याची, फिल्टरच्या पाण्याची व्यवस्था कायमस्वरूपीची करा आणि शौचालय अतिशय चांगल्या पद्धतीचं, हे चुकीच्या पद्धतीने झालेलं असेल, खड्ड्यामध्ये असेल तर उंच आणि जिथं निचरा होईल पाण्याचा, दुर्गंधी होणार नाही अशा ठिकाणी तुम्ही शौचालय करा आणि लोकांची सोय करा. खरं तर मनापासून सांगतो, एखाद्या वकील माणसाला तहसील आवारामध्ये जिथं चार चार शासनाची महत्वाची कार्यालय आहेत, पिण्याच्या पाण्यासाठी आणि शौचालयासाठी भांडणं हे खरंच दुर्दैवी आहे. आणि खरंच वाटतोय तर हा एवढा छोटा मुद्दा, पण आहे तर तो एवढा मोठा मुद्दा की हे कल्पनाही करू शकत नाही. खरं तर ह्यांच्यासाठी ही लज्जास्पद गोष्ट आहे. त्यांनी त्यांची लाज त्या ठिकाणी वाचवावी आणि ही व्यवस्था इथून पुढे कधीही बंद होणार नाही अशा पद्धतीने सुरू करावी.